यांना जो झाले संतोष लक्ष्मण ठोंबरे वडगाव. ठीक आहे. या विद्यमान खजिनदार karjat तालुका बैलगाडी संघटना आमचे विजय शेठ मस्कर कोलार यांचं आगमन झाले. आपलं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे.
गाडी आली हो पाहिजे.
गाडी बिंदोरची कृपया. आताची शरद पेंडिंग ठेवले.
चला माजी सरपंच संतोष लक्ष्मण ठोंबरे वडगाव यांची दुसरी शर्यत जमली बघा.
कायरा मनोहर भागीत यांचा पिस्टन आणि मीत प्रकाश खाडे तलवडेकरांचा पिस्तूल पळाला बिंदोरच्या गुलालचा मानकरी झाल्याबद्दल दोनशे रुपयाचा बक्षीस. धन्यवाद.
आणि आत्ता शहर जमले ज्या चेहऱ्यावर प्रसन्न सुलतान पक्षा ग्रुप दुंद्रेपाडा पनवेल यांना जोडले जे गिरावा प्रसन्न एस के ग्रुप चिखले पनवेल. बघा आमच्या बिंदोला जोरदार गावठी प्रसन्न स्वर्गीय कृष्णा शंकर पाटील मांगरुल फक्त बैलजोडी सर उजवी दोन बादल्या अर्धा कोटी आणि दहा हजार बरोबर रक्कम स्वतःच व्हायला पाहिजेत. आणि श्री बाल दिगंबर प्रसन्न सुदाम शेठ पवाले कडाव karjat फक्त बैलजोडी सर उजवी पाच बादल्या एक गोंडाने बिंद्रेत.